नमस्कार. मनाला भावलेली कविता आज आपण पाहणार आहोत. कवितेचे शीर्षक आहे तो काळ असा होता. कवितेची कवी कोण आहे माहीत नाही, अज्ञात आहे, परंतु कविता अतिशय सुरेख आहे. चला तर मग बघूया. तो काळ असा होता. तो काळ असा होता, आमच्या पायात दम होता. तो काळ असा होता, आमच्या पायात दम होता. कोणामागे कुठेतरी हिंडण्यासुद्धा मजा होती. आता मात्र जमत नाही. आता मात्र जमत नाही. जमलं तरी जुळत नाही, जुळलं तरी शोभत नाही. कारण आमचं वय झालं. कारण आमचं वय झालं. तो काळ असा होता, आमचे केस काळे होते. तो काळ असा होता, आमचे केस काळे होते. तरुणपणीचे चाळे होते, मोठे मोठे डोळे होते. बघण्यात सुद्धा मजा होती. बघण्यात सुद्धा मजा होती. आता मात्र जमत नाही. आता मात्र जमत नाही. जमलं तरी दिसत नाही. चष्म्या वाचून दिसत नाही. दिसलं तरी बघवत नाही. कारण आमचं वय झालं. कारण आमचं वय झालं. तो काळ असा होता. तो काळ असा होता, भरदार आमची छाती होती. तो काळ असा होता, भरदार आमची छाती होती. मोठे मोठे दंड होते, तोंडामध्ये कोटी होती. बोलण्यात सुद्धा मजा होती. बोलण्यात सुद्धा मजा होती. आता मात्र जमत नाही. आता मात्र जमत नाही. बोललं तरी कोणी ऐकत नाही. कारण आम्ही वय झालं. कारण आमचं वय झालं. तो काळ असा होता. तो काळ असा होता, आम्ही अगदी फार्मात होतो. खोकल्यात सुद्धा मजा होती. खोकलण्यात सुद्धा मजा होती. आम्ही खोकलायचं, कोणीतरी वळून पाहायचं, बघायचं. आता मात्र जमत नाही. आता मात्र जमत नाही. खोकून खोकून जीव जातो तो तरीही कोणी बघत नाही. खोकून खोकून जीव जातो तरीही कोणी बघत नाही. खोकला काही थांबत नाही. कारण आता आमचं वय झालं. कारण आमचं आता वय झालं. तो काळ असा होता. तो काळ असा होता, काळापुढे आम्ही होतो. तो काळ असा होता, काळापुढे आम्ही होतो. आमच्या पुढे ती होती. पाठलाग करण्यात मजा होती. पाठलाग करण्यात मजा होती. आता मात्र जमत नाही. आता मात्र जमत नाही. काळ गेला थांग देऊन. काळ गेला थांग देऊन, तीही गेली टांग देऊन. आता भेट होत नाही. आता भेट होत नाही. स्मृती काही जात नाही. बोलल्या वाचून राहवत नाही. कारण आता आमचं वय झालं. कारण आता आमचं वय झालं.
नाही का? तर अशी ही कविता आपल्या आयुष्याचं सार सांगणारी, तारुण्यात आणि म्हातारपणात जो काही बदल होतो तेच हे सांगणारी ही कविता. जीवनाचं कटू सत्य आहे. आपल्या घरातील वृद्ध लोकांचं, आपले वडील असल, आपली आई असल, त्यांची काळजी घेत चला, कारण त्यांना आता तुमची गरज आहे, त्यांची काळजी घेण्याची गरज आहे. त्यांची जाणीव करून घ्या द्या की आम्ही तुमच्यासोबत आहोत, कारण एक दिवस एक दिवस त्यांची जागा आपण सुद्धा घेणार आहोत, हे मात्र विसरू नका. आणि म्हणूनच सतत त्यांना साथ द्या, त्यांचा त्यांना आधार द्या आणि त्यांची जमेल तेवढी सेवा करा. धन्यवाद.